दिवाळीच्या सुट्टीमध्ये शेतकऱ्यांचे कांदा लिलाव बंद असतानाच एक चांगली घटना दुसऱ्या बाजूला घडत होती, ती म्हणजे दुबईमध्ये कांद्याच्या निर्यात केलेल्या भारतीय कांद्याच्या किंवा नाशिक कांद्याच्या किमती सातत्याने थोड्या थोड्या वाढत होत्या. आज आहे 23 Oct, भाऊबीज आहे. आजच्या किमती काय आहे, किती दर वाढलेले आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या व्यतिरिक्त बंगलोर मार्केटमध्ये सुद्धा नाशिकच्या कांद्याचे किंवा महाराष्ट्राच्या कांद्याचे उन्हाळी कांद्याचे दर बऱ्यापैकी वाढलेले आहेत. त्याचा पण आपण आढावा घेऊ आणि आपल्या मार्केटमध्ये काय परिस्थिती ते पण बघूया. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज भाऊबीज आहे, दिवाळी पर्वाची आज सांगता होईल आणि उद्यापासनं लासलगाव असेल, पिंपळगाव असेल, वैजापूर असेल किंवा मालेगाव असेल किंवा महाराष्ट्रामधले ज्या ज्या काही बाजार समित्या अहिल्यानगरमधल्या असतील, छत्रपती संभाजीनगरमधल्या बाजार समित्या होत्या कांद्याच्या, त्यातले लिलाव पुन्हा एकदा नव्यानं किंवा मोठ्या जोमानं सुरू होतील. दिवाळीच्या आधी बऱ्यापैकी उत्साह होता शेतकऱ्यांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये आणि ग्राहकांमध्ये पण. पण आता जर तुम्ही बाजारात फिरलात तर गेल्या 2-3 दिवसांच्या खरेदी आणि या सगळ्या याच्यातनं बाजारपेठ फुलल्या होत्या, पण कालपासनं हा बाजारपेठेतला उत्साह थोडासा ओसरायला लागलाय. थोडीशी आळसावलेली स्थिती बाजार समिती एकूण सगळ्या मार्केटमध्ये आहे. ही स्थिती आता दिवाळीनंतर परत बदलेल. त्यामुळे पुन्हा एकदा मागणी जी जो ग्राहक बाजारात येत नव्हता तो येईल आणि पुढच्या आठवड्यापासून ह्या बाजारातला जो ज्याला रुटीन आपण म्हणतो ते सुरू होईल. आवक जावक या सगळ्या पद्धतीने नेहमीच्या होईल. आणि कांदा बाजाराचं सांगायचं झालं तर कांद्याच्या याच्यामध्ये कांद्याची आवक, मी नवीन कांदा असेल, जुना कांदा असेल, ती पुन्हा एकदा सुरळीत झाली की त्याचे बाजारभाव पण त्यावेळेस आपल्याला पुढच्या आठवड्यात कळेल. हे 2 दिवस जरी शुक्रवार आणि शनिवार बाजार समित्या सुरू राहिल्या तरी रविवारची परत सुट्टी आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला सोमवारपासूनच एकूण अंदाज येईल. दिवाळीच्या संदर्भात दिवाळीनंतरचे बाजारभाव काय राहू शकतात ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी, या संदर्भात आपण व्हिडिओ केलेला होता. अनेक शेतकरी मला त्याविषयीचे प्रश्न विचारतात, तर तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून ती सगळी माहिती घेऊ शकता. कृषी विभागाचा स्मार्ट प्रकल्प आहे. या स्मार्ट प्रकल्पाच्या अंतर्गत ते दर महिन्याला किंवा दर 3 महिन्याचा आढावा घेतात. त्याच्यामध्ये मका, हरभरा, कापूस, सोयाबीन आणि तूर, हळद या पिकांचं विश्लेषण करतात. विश्लेषण करून मग ते जागतिक लेवलचं, भारतीय लेवलचं आणि महाराष्ट्राच्या लेवलचं विश्लेषण करतात आणि संभाव्य बाजारभाव काय राहतील, या संदर्भातले गाईड करतात. याच धर्तीवर कांद्याच्या संदर्भात मात्र आतापर्यंत कोणी केलं नाही. ॲग्रो शिवार हे पहिलं आहे की जे शास्त्रशुद्ध डेटा, शास्त्रशुद्ध माहिती कृषी विभागाच्या स्मार्ट प्रकल्पाशी संबंधित जे शास्त्रज्ञ, अर्थतज्ञ, कृषी अर्थशास्त्रज्ञ जोडलेलं आहे त्या पद्धतीनं आपण देण्याचा प्रयत्न करतो आणि याला ॲग्रो शिवार मॉडेल आपण नाव दिलेलं आहे.
या संदर्भातले आपण ट्रेनिंग पण काही घेतलेले आहेत. त्या ट्रेनिंगचे व्हिडिओ तुम्हाला इथे जॉईनच्या बटनावर बघायला मिळतील. अनेकांनी त्याचा लाभ घेतला आहे आणि तुमचा अंदाज तुम्हाला घेता येईल. येणाऱ्या काळामध्ये सरकारने अशा अनेक योजनांच्या माध्यमातून, स्मार्ट प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बाजार साक्षर करण्यासाठी म्हणून हे जे संभाव्य अंदाज आहे ते देण्याचा प्रयत्न असेल. त्याचं ट्रेनिंग पण मागच्या साधारण 2 महिन्यापूर्वी साधारण 90 ठिकाणी ते ट्रेनिंग आयोजित केले होते. त्याच्या बातम्या तुम्हाला वेगवेगळ्या याच्यात बघायला मिळतील. पण अनेक लोक जे आहेत त्यांना ॲग्रो शिवारला किंवा या सगळ्या याच्यात ट्रोलिंग करायचं असतं. त्यांना मुळात त्यांची बुद्धी एक इतकी सीमित आहे, ते फक्त कॉपी पेस्ट केलेले बाजारभावच सांगतात. याच्या पलीकडे त्यांना कळत नाही, ना आवक कळते, ना देशातल्या उत्पादनाचे आकडे त्यांच्याकडे असतात, ना आणखी काही असतं. या सगळ्यातनं मग ते ॲग्रो शिवार जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकतं त्याच्या उलटे व्हिडिओ किंवा उलटी माहिती ते त्या त्या ठिकाणी येते. मग ते कुठलीही माध्यमं असो, यूट्यूब असो, फेसबुक असेल, नाहीतर पेपरवाले असेल. पण आम्ही आमचं काम करत राहू, शेतकऱ्यांना साक्षर करणं, सक्षम करणं, माहिती साक्षर करणं विशेषतः. आता दुबईचे आपण बाजारभाव बघूया. आज आहे 23 Oct. दुबईमध्ये एक AED म्हणजे युनायटेड अरब इमायरेट्स दिनार किंवा दिनार म्हणूया, याची किंमत भारतीय रुपयात होते साधारण 23.91 किंवा 24 रुपये. आता आजचा दर आहे 1.25 ते 1.30 AED किंवा 1.25 ते 1.30 दिनार, ज्याचा भारतीय रुपयात अर्थ होतो 29 ते 31 रुपये कांद्याचे रेट चालू आहे. मागच्या आठवड्याचा तुम्ही विचार केला, मागच्या 2 आठवड्यापूर्वी म्हणजे दिवाळीच्या आधी हे दुबईचे जे बाजारभाव होते भारतीय कांद्याचे हे 0.75 पर्यंत म्हणजे साधारण 17 ते 18 रुपयांपर्यंत भारतीय रुपयात बोलायचं झालं इतके घसरलेले होते. ते आता पुन्हा वाढायला सुरुवात झाली आहे. आता मागच्या याचे आपण बाजारभाव बघूया. 22 तारखेला हे जे बाजारभाव होते हे 1.20 ते 1.25 किंवा 1.30 पर्यंत गेलेले होते. त्याच्यानंतर म्हणजे साधारण 28 ते 30 रुपये. आता 21 हे झालं 22 तारखेचं. 21 तारखेला जे बाजारभाव होते हे 55 मिलीमीटर आकाराचा हा कांदा लागतो. 1.10 ते 1.15 असे दर होते आणि जास्तीत जास्त 1.20 पर्यंत पोहोचलेले होते. आता 20 तारखेचे 20 ऑक्टोबरचे दर होते, जेव्हा आपल्याकडे दिवाळी सुरुवात झाली होती, 1.10 ते 1.15 असे दर होते आणि 19 तारखेला 1.15 ते 1.20, म्हणजे 19 तारखेपासून हे सुरू झाले. तुम्ही तुमचा कांदा विकून टाकलाय, पण ज्या व्यापाऱ्यांनी किंवा त्यांनी कांदा निर्यात केला त्यांना मात्र या सगळ्या काळामध्ये 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये फायदा होईल. दुबईचा हा ट्रेंड असाच राहिला आणि तुमचा कांदा आता दिवाळीनंतर बाजारात आला आणि विशेषतः लासलगाव पिंपळगावला किंवा अनेक ठिकाणी जिथं दुबईचा कांदा भरला जातो त्या ठिकाणी चांगल्या प्रतीच्या कांद्याला 1-2 रुपये 3 रुपये वाढवून दर मिळू शकतो. मिळेलच असं नाही, कारण वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे दर मिळतात. आता बंगलोरचं आपण बघूया. बंगलोरच्या संदर्भात मागे तुम्हाला सांगितलं होतं की बंगलोरचा कांदा हा 40 ते 50% अनक्वालिटी खराब येतो आहे, की ज्याला फार अशी बाजारात किंमत नाही, केवळ 50 ते 60% जो कांदा आहे तो चांगल्या क्वालिटीचा येतो आहे. त्यामुळे बंगलोरच्या बाजाराचा खरंच नाशिकच्या आणि महाराष्ट्राच्या बाजारावर परिणाम होतो का, या संदर्भात आपण व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता बंगलोरचं 23 तारखेचं म्हणजे आजचे आपण बाजारभाव बघूया. बंगलोरला साधारण 32,170 बॅग म्हणजे साधारण 160 ट्रक हा कर्नाटकचा नवीन कांदा आलेला होता. कांदा आला, त्यातल्या नवीन कांदा होत्या 25,000 बॅग. 25,000 बॅग म्हणजे साधारण 12,500 किलो. आता 12,500 किलो त्याला भागिले जर समजा तुम्ही 10 केलं तर साधारण 1200 टन असं तो होईल. ठीक आहे, आपण हां, तर यामध्ये 60% जो आहे तो क्वालिटी कांदा होता, 40% हा अनक्वालिटी कांदा आलेला आहे. आता यातल्या चांगला पहिले 1 ते 2 लॉट होते ते 1700 ते 2000, मुक्कल किंवा ज्याला आपल्याकडे ॲव्हरेज कांदा ज्याला म्हणतात तो साधारण 1400 1600, 1400 ते 1600 असा होता. मीडियम कांदा 1100 ते 1300, गोल्टा 800 ते 1000, गोल्टी 500 ते 700, त्याच्यानंतर चिंगळी किंवा ज्याला जोड कांदा म्हणतात तो 100 ते 300 आणि अनक्वालिटी जो खराब कांदा आहे जो 40% आलेला आहे, म्हणजे जवळपास 10,000 गोण्या किंवा 5,000 किलो कांदा जो होता तो साधारण 100 ते 800 रुपयांनी विकला गेला. पण जो चांगल्या क्वालिटीचा कांदा जो आहे, ॲव्हरेज कांदा आहे, तो साधारण 1400 ते 1600 रुपये बाजारभाव मिळतोय. म्हणजे लाल कांद्याचे बाजारभाव काय असू शकतात नवीन लाल कांद्याचे, याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल. आता उन्हाळी कांद्याला काय भाव चालू आहे तिथे? तर उन्हाळी कांद्याला महाराष्ट्राचा विशेषतः त्यांनी ओल्ड onion किंवा जुना कांदा आहे त्यातले 1 ते 2 लॉट आज 2300 ते 2400 रुपयांना प्रति क्विंटल विकले गेले. त्याच्यानंतर जो मोठा कांदा आहे तो साधारण 2000 ते 2200 चालू आहे. मुक्कल किंवा ॲव्हरेज कांदा 1800 ते 2000 आहे. मीडियम कांदा 1300 ते 1700 आहे. गोल्टा कांदा 300 ते 700 आहे. गोल्टी कांदा 200 ते 300 आहे. जोड आणि चिंगळी कांदा 200 ते 800 आहे. ॲव्हरेज जो कांदा आहे तो 1000 ते 1600 रुपये असा आहे. आणि हे सगळे जे कांद्याची क्वालिटी ही त्यातले त्यात ओके आहे. यशवंतपुरा बाजार समिती बंगळुरू 22 असं ती माझ्याकडे आलेली माहिती त्याच्यामध्ये आहे. समजा आता बंगलोर आणि नाशिक किंवा महाराष्ट्राचं अंतर याच्यामध्ये 3 रुपये वाहतुकीचा खर्च धरून चालू आपण एका किलोला, तर साधारण जो 2000 रुपये मुक्कल कांदा आहे, 1800 ते 2000, त्यातनं 3 रुपये वजा करा, तो साधारण 15 ते 17 रुपये किलो बाजारभाव इथं मिळायला पाहिजे. पण तुम्ही जर तो कांदा 1000 आणि 1200 रुपयांनी विकला असेल, ॲव्हरेज क्वालिटीचा, अतिशय चांगल्या क्वालिटीचा कांदा, त्या सगळ्या मधल्या काळामध्ये ज्या व्यापाऱ्यांनी, ज्या आडत्यांनी तो खरेदी केला, त्यांच्याकडे या सगळ्या दिवाळीच्या याच्यामध्ये स्टॉक केला, त्यांनी मात्र त्याच्यावर 3 ते 5 रुपये ऑलरेडी नफा कमावलेला आहे. मी नेहमी सांगत असतो की बाजार व्यवस्थेच्या संदर्भात तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे, तुम्ही प्रश्न सरकारला विचारायला पाहिजे, पण बाजार व्यवस्थेला पण विचारायला पाहिजे. तुम्ही कितीही थांबला, काही केलं तरी बाजार व्यवस्था ही मात्र ही शेतकऱ्याच्या बाजूने कधीच नसते. शेतकऱ्याला फक्त ते वापर करून घेतात, कारण त्यांचा नफा ते बघत असते. प्रश्न विचारा, एक व्हा. येणाऱ्या काळामध्ये बाजार कसा जाईल आणि काय काय पद्धतीने जाईल त्याची माहिती घेऊया. व्हिडिओ जास्त मोठा होतोय त्यामुळे बाकीची माहिती सांगत नाही. एक जाता जाता थोडक्यामध्ये आजचे जे बाजार समित्यांमधले बाजारभाव ते बघूया. कोल्हापूरला 400, 1600, 800 असे बाजारभाव आहेत. चंद्रपूरच्या गंजवड बाजारात 1400, 2500, 1700, पुण्याच्या पिंपरी बाजारात 1200, 1400, 1300, हे 1300 सरासरी. वाईमध्ये 1000, 1600, 1300, शेवगावला 1 नंबर, शेवगाव अहिल्यानगरला 1 नंबर क्वालिटीला 900, 1400, 1150, 2 नंबरला 600, 800, 750, 3 नंबरला 200, 500 आणि 350 आणि भुसावळला उन्हाळी कांद्याला सरासरी 1000 रुपयाचा बाजारभाव मिळाला आहे. आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटूया. तुम्हाला कुठली माहिती पाहिजे किंवा आणखी काय अपेक्षा असतील तर इथे तुम्ही कमेंट करू शकता. तोपर्यंत जोडून राहा. नमस्कार.